नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज होता सोमवार आणि आज आमचा प्लॅन होता छावा सिनेमा बघायचा. तर आम्ही त्याच्यासाठी सगळी तयारी करत होतो जायची, म्हणजे बहुतेक सगळे तयार झालेतच. तर आम्ही जात होतो छावा सिनेमा बघायला.
ये जा, अभ्यास कर जा तू.
तर आमच्या संगमेश्वरमध्ये थिएटर नसल्यामुळे आम्हाला रत्नागिरीला जावं लागतं.
हा कशाला येतोय?
वर्षातून एकदा तरी आम्ही सिनेमा बघायला जातोच. तर मुलांनासुद्धा सुट्टी होती आणि आम्ही जात होतो छावा सिनेमा पाहायला. सगळे तयार झालेत, आम्ही गाडीत बसायला निघालो. तुम्ही बघू शकता सगळी आमची फॅमिली गाडीत बसत होती. तर पुढे कोण बसतंय, मागं कोण बसतंय याच्यावर होणारी चर्चा आमच्याकडे लय असते. तू पुढं बस, मी मागं बसतो, कोण कुठं बसणार. तर सगळी बसत होते आणि फायनली आम्ही थिएटरला जाऊन पोचलो. मधला व्हिडिओ मी काही काढला नाही, सगळी गाडीत झोपल्यामुळे मी सुद्धा झोपलो होतो. फायनली आम्ही थिएटरला पोचलेलो आणि तुम्ही बघू शकता हे थिएटर रत्नागिरीचं. तिकीटं वगैरे आम्ही काढलेली आणि बाहेर उभं होतो, कारण सिनेमाचा टायमिंग अजून झाला नव्हता. 3:30चा शो होता, 3:30 की 4चा शो होता. तर 4 वाजताच आम्हाला आत सोडणार होते. तर इथं फोटो काढायचं काम चालू होतं, मी फोटो काढत होतो यांचे. त्याच्यानंतर फायनली आम्हाला आतमध्ये सोडला नाही आणि आम्ही आत एंट्री करतच होतो, पण इथे खाण्यापिण्याच्या वस्तू पोरं घेत होते. खाणंपिणं तर खूप महाग येते थिएटरला, 140 रुपये पॉपकॉर्न, 70 रुपयाला 2 समोसे. पण आपण बाहेरनं पण काय आणू शकत नाही, कारण तिथे अलाउड नसतं बाहेरचं खाणं. थिएटरला आपण गेलो की तिथलंच घेऊन खायला लागतं, त्याच्यामुळे बाहेरचं इथं अलाउड नाही. तर मुलं इथं काय नाही काय घेतात आणि मुलांसाठी घ्यावंच लागलं आम्हाला, महाग असलं तरी. हे बघा असं थिएटर आहे, खूप छान थिएटर आहे. त्याच्यानंतर आम्ही थिएटरमध्ये एंट्री केलेली आणि तुम्ही बघू शकता. आणि छावा पिक्चर एवढा सुंदर, एवढा सुंदर म्हणजे पैसे वसूल. तुम्ही बघितलाच असेल बहुतेक जणांनी, पण आम्ही खूप उशिरा बघितला. त्याच्यानंतर इथं आम्ही बसलो, शो काय अजून चालू झाला नव्हता, पण इथे खायचं काम आधीच चालू होतं सगळं, जे काय घेतलं होतं ते.
त्याच्यानंतर सिनेमाचं मध्यंतर झाल्यावर पुन्हा सगळ्या मुलांनी जाऊन खाऊ आणलं आणि काय नाही काय चिप्स आण, कोल्ड्रिंक्स आण. पुन्हा सगळे तिथे व्यवस्थित खात बसले. हा बारका तर आमचा सिनेमा बघतच नव्हता, नुसता खाली नाच वरती नाच. हे बा कसे खात आहेत तोंड हलवत. त्याच्यानंतर सगळे खात होते <laughs> आणि अंश बसला होता खाली, त्याचं सगळं घेतील म्हणून खायला. हा बारका नुसता. त्याच्यानंतर सिनेमा संपल्यावर आम्ही आलो बाहेर गाडीत बसण्यासाठी. खूप मस्त सिनेमा होता, चांगला होता. त्याच्यानंतर आम्ही गेलो डीमार्टला. तर आम्हाला तिथं काही जिन्नस घ्यायचा होता, वस्तू काय घ्यायच्या होत्या, तर त्याच्यासाठी आम्ही डीमार्टला गेलो. आणि आम्ही बहुतेकसं सामान डीमार्टवरूनच नेतो, कारण तिथं क्वालिटी पण चांगली असते, दर पण कमी असतात. तर इथे सगळी खरेदी वगैरे आम्ही केलेली. थोडंफार काय आम्ही घेतलेलं सगळं. हा बारका कसा नाचतोय बघा सगळीकडं बघत. तर थोडंफार काय आम्ही घेतलेलं आणि त्याच्यानंतर थोडंफार कसलं भरपूरच घेतलं त्या मानाने. ट्रे पूर्ण भरून गेला होता, कारण आमची घरातली माणसं आली की कसं हे ताट ते ताट. नंतर आम्ही डीमार्टच्या बाहेर गेलो, अंशने घेतला ना आईस्क्रीम स्वतःला खायला. तिकडे दक्ष पण काहीतरी घेत होता, आईस्क्रीम पॉपकॉर्न घेत होता. त्याच्यानंतर आम्ही निघालो घराकडे जायला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग सांगा नक्की कमेंट करून. भेटूया आपण पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आम्ही निघालो घराकडे. ओके, चला बाय.